You're watching Ahmednagar City Channel.
Sangamner तालुक्यात अवैध वाळू उत्खनन प्रतिबंध करण्याकरिता तहसीलदार धीरज मांजरे यांच्या नेतृत्वाखाली महसूल विभागाचे तयार करण्यात आले. दिनांक 9 फेब्रुवारी 2025 रोजी महसूल पथक प्रवरा नदी पात्रात कानोली येथे अवैध वाळू कारवाई करण्यासाठी गेले असता विशाल आबाजी खेमकर व प्रवीण शिवाजी गवारी असे मिळून आल्याने त्यांना ताब्यात घेऊन जात होते. त्यावेळी त्यांच्या साथीदाराने अंधाराचा फायदा घेऊन जेसीबी घेऊन पळून जात असताना पथकाने पाठलाग केला असता जेसीबी ड्रायव्हरने पथकातील कर्मचाऱ्यांना जीवे ठार मारण्याच्या उद्देशाने जेसीबी अंगावर घातला. आरोपितांच्या इतर 5 ते 6 साथीदारांनी महसूल पथकास अडवून कारवाई केली तर जीवे मारण्याची धमकी दिली. महसूल पथकाच्या ताब्यातील जेसीबी घेऊन पळून गेले. याबाबत संगमनेर तालुका पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा दाखल करण्यात आलाय. श्री राकेश ओला, पोलीस अधीक्षक अहिल्यानगर यांना अवैध वाळू उत्खननावर कारवाईसाठी गेलेल्या महसूल विभागाच्या पथकावर वाळू तस्करांकडून झालेल्या हल्ल्याची प्राथमिक माहिती मिळताच त्यांनी पोलीस निरीक्षक दिनेश आहेर, स्थानिक गुन्हे शाखा अहिल्यानगर यांना नमूद गुन्ह्यातील आरोपींचा शोध घेऊन कारवाई करण्याबाबत आदेशित केले होते. त्या अनुषंगाने पोलीस निरीक्षक दिनेश आहेर, स्थानिक गुन्हे शाखा यांनी स्थानिक गुन्हे शाखा व तपास पथकातील अनंत सालगुडे व पोलीस अंमलदार मनोहर गोसावी, संदीप दरंदले, सागर ससाने, अमृत आढाव, फुरकान शेख, मेघराज कोल्हे व महादेव भांड अशांचे पथक तयार करून गुन्ह्यातील आरोपींचा शोध घेण्याबाबत सूचना व मार्गदर्शन करून पथकास रवाना केले. दिनांक 11 फेब्रुवारी 2025 रोजी पथक संगमनेर तालुका पोलीस स्टेशन हद्दीत गुन्ह्यातील पाहिजे आरोपीचा तांत्रिक विश्लेषणाच्या आधारे तपास करत असताना गुन्ह्यातील आरोपी नामे विशाल हौसीराम खेमनर, राहणार अंभोरे, तालुका संगमनेर हा त्याच्या साथीदारासह संगमनेर शहरामध्ये असल्याची माहिती मिळाली. पथकाने संगमनेर शहरामध्ये आरोपीचा शोध घेऊन ते मिळून आल्याने त्यांना ताब्यात घेऊन त्यांचे नाव विचारले असता त्यांनी त्यांचे नाव विशाल हौसीराम खेमनर, वयवर्ष 33, राहणार अंभोरे, तालुका संगमनेर, तसेच सागर गोरक्षनाथ जगताप, राहणार कनोली, तालुका संगमनेर, जिल्हा अहिल्यानगर असे सांगितले. ताब्यातील आरोपितांना विश्वासात घेऊन गुन्ह्याच्या अनुषंगाने विचारपूस करता त्यांनी सदरचा गुन्हा सोनू मोर, पूर्ण नाव माहीत नाही, राहणार डिग्रस, तालुका संगमनेर, तुषार हौसीराम खेमनर, राहणार अंभोरे, तालुका संगमनेर, लखन मदने, राहणार आश्वी, तालुका संगमनेर, फिरोज शेख, राहणार अंभोरे, तालुका संगमनेर, ताहिर शेख, राहणार अंभोरे, तालुका संगमनेर अशांनी मिळून केल्याची माहिती सांगितली. तसेच गुन्ह्यातील वाहन व मुद्देमालासह उपयुक्त माहिती सांगितली नाही. ताब्यातील नमूद 2 आरोपितांना संगमनेर तालुका पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा नंबर 64/2025 या गुन्ह्याच्या तपासकामी संगमनेर तालुका पोलीस स्टेशन येथे हजर करण्यात आले असून गुन्ह्याचा पुढील तपास संगमनेर तालुका पोलीस स्टेशन करत आहेत.